महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. आज मंत्री अदिती तटकरे यांची भेट तर मोठा निर्णय. तर दुसरीकडे अत्यंत धक्कादायक घटना, सेविका मदतनीस होणार बडतर्फ. काय आहे अपडेट, जाणून घ्या सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.
संप गेल्या दीड महिन्यापासून सुरू आहे. अंगणवाड्या सुरू करण्यासाठी बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कामावर उपस्थित राहण्यासाठी दोन तीन नोटिसा बजावल्या आहेत. बुधवारपर्यंत नोटिसा बजावलेली कर्मचारी कामावर उपस्थित न राहिल्यास त्यांच्यावर बडतर्फी म्हणजे सेवेतून कमी करण्याची कारवाई केली जाणार आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करावी व इतर मागण्यासाठी अंगणवाडीचे कर्मचारी चार डिसेंबरपासून राज्यव्यापी बेमुदत संपावर गेले आहेत. अंगणवाडीतील बालकांचे शिक्षण व पोषण आहाराचा विषय गंभीर बनला आहे. यामुळे लातूर जिल्ह्यातील दोन हजार तीनशे चोवीस अंगणवाड्या गेल्या तीन महिन्यापासून बंद आहेत. यामुळे बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीसांना कामावर उपस्थित राहण्यासाठी नोटिसा बजावल्या होत्या. त्यानंतरही काही अंगणवाडी सेविका व मदतनीस कामावर परतल्या आहेत. मात्र अजूनही मोठ्या प्रमाणात अंगणवाड्या बंद आहेत. यामुळे बंद अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांना शेवटी नोटीस देऊन बुधवारी अंगणवाडी न उघडल्यास सेवेतून बडतर्फ करण्याची कारवाई होणार आहे. बुधवारी मंत्र्याच्या भेटीनंतर पुढील निर्णय. अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांचा संप सुरू होऊन दीड महिना झाला तरी देखील राज्य सरकारकडून सकारात्मक तोडगा निघालेला नाही. सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांचा प्रपंच मानधनावर अवलंबून आहे. मानधन वाढ, पेन्शन, ग्रॅज्युटी, नवीन मोबाईल देण्याचे सरकारने लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलनाचा तिढा सुटेल. या संदर्भात बुधवारी अदिती तटकरे यांची भेट घेणार आहेत. या चार मागण्यावर हवे लेखी आश्वासन. सेविकांना दरमहा सव्वीस हजार तर मदतनीसांना बावीस हजार मानधनवाढ. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करावी. मदतनीस व सेविकांना ग्रॅज्युटी द्यावी. ऑनलाईन काम करण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना द्यावेत नवीन मोबाईल.